जी खरेदी असं दुसऱ्यांगत नाही.
हा नाही नाही, 8 लाखाला घ्यायचा आणि 20 लाख सांगायचं तसलं काय नाही.
हा, नाही.
15ला नाही, 20ला नाही, 25ला नाही, 8,51,000 रुपये खरी किंमत.
हा, 8,51,000.
बैलगाडा क्षेत्रात आता सध्याची परिस्थिती थोडी बिकट झालेली आहे. बिकट झाली म्हणण्यापेक्षा इथं अनुभवाला किंमत नाही राहिली, पैशाला किंमत राहिलेली आहे, माणसांना काय किंमत नाही राहिली. मी 100 जणांना बैल मागितला, पण काय कोण हा म्हणलं नाही. तो पोरगा हा म्हणला, त्याचा बैल आम्ही पुण्यातून घेऊन आलो.
जरा एवढ्या 5-6 2-4 मैदानामध्ये त्या भागातली रिंगी छकडीची बैल धुमाकूळ घालतात. तुम्ही एवढं फिरत असताय, काय कारण आहे की तिकडच्या बैलांना एवढं स्पीड आहे किंवा पळतात?
काय कारण आहे माहितीये का? खरी गोष्ट अशी माझं स्पष्ट मते म्हणजे माझं वैयक्तिक की रिंगी टाकल्यामुळे बैलाला माणूस हाईटला दिसतो.
हा. मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण रहाटणीच्या मैदानामध्ये आलेलो आहे. काही दिवसापूर्वी नवीन खरेदी झाली बघा. प्रवीण शेठ दसवडकर आणि निखिल शेठ कोरडे यांची नवीन खरेदी आहे.
निखिल
ज्यावेळेस बैल घेतला किंवा बॅनर पडला होता त्यावेळेस मला सुद्धा वाटलं यायला कसा बैल बघून घेतला, ते बॅनर वरचा फोटो आणि बैलाकडे बघून असं वाटलं की हा बैल पळेल का, एवढी रक्कम देऊन फार मोठ्या रकमेला सुद्धा हा बैल खरेदी केलेला आहे. आजच्या मैदानामध्ये खऱ्या अर्थानं पांग फेडलं. सर्वात महत्वाचं बैल एकदम चांगला पळाला आणि जबरदस्त गाडी पळाली. मालक आहे तिथं किंवा सर्व बैलावरती प्रेम करणारे लोक आहेत. आपण थोडासा त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम व्हिडिओ चालू करण्याच्या आधी बैल दाखवतो. बैलाचं रूप बघा, शरीर बघा. कोणी म्हणणार नाही की बैल पळल, परंतु एक नजर असती, बऱ्याच दिवसाचा अनुभव असतो आणि त्यातून हा बैल घेतला. आपल्या बरोबर मालक आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
काय कशी खरेदी किंवा किती रकमेला खरेदी झाली?
परवा दिवशी जे फलटणचं मैदान झालं त्या मैदानात बैल पळायच्या आधी त्याचा व्यवहार केला आम्ही.
हा,
बैल पळायच्या आधी व्यवहार केला सकाळी.
म्हणजे पळायच्या आधी. हा हा
बैलाला इसार दिला, बैल गट काढला, चांगल्या गाड्यांच्या सेमी काढली. फायनलला थोडा प्रॉब्लेम झाला सुट्टीमुळं, गाडी फॉल झाली.
हा.
त्या दिवशी आपण तो बैल घेतला.
म्हणजे आता तुम्ही पळायच्या आधी व्यवहार केला म्हणून त्या आता किती रकमेला घेतला किंवा काय?
आता हा बैल आपण पळायच्या आधी व्यवहार केला, बैलाची रक्कम आपण 8,51,000 रुपये दिली.
हा, जी खरेदी असं दुसऱ्यांगत नाही.
हा नाही नाही, 8 लाखाला घ्यायचा आणि 20 लाख सांगायचं तसलं काय नाही.
हा, नाही.
15ला नाही, 20ला नाही, 25ला नाही, 8,51,000 रुपये खरी किंमत.
हा, 8,51,000. आणि त्या मैदानात घेतला म्हणजे तुम्ही जर फायनल झाल्यावर घेतला तर रक्कम वाढू शकली असती.
बैलच आपल्याला म्हणजे व्यवहार कोणी केलाच नसता त्या टायमिंगला, तो मालक असो किंवा कुठलाही असो, बैल एकदा सेमी काढल्यानंतर कोण शक्यतो देत नाही, आणि दिला तर ती रक्कम आपल्याला जुळत नाही घ्यायची.
हा हा, बरोबर की.
आपण हा पळायच्या आधी व्यवहार केला, नंतर तिन्ही फेरं बैल पाळताना बघितला, त्या दिवशी डावीनी पाळला तिन्ही फेरं.
तुमच्या नाव नोंदवली ना नंतर.
हा आमच्याच नाव. त्या दिवशी तिन्ही फेरं डावीनी पाळला, आजचा फेरा उजवीने पाळला, दोन्ही खांदी पब्लिकनी पाळला.
नक्कीच असं लोकांना म्हटलं असेल की बैल घेतल्यानंतर ना की बाबा बैल कसा घेतला किंवा काय,
नाही, काय झालं, सध्या आमचे एक 3-4 महिने थोडं जजमेंट फेलच होतं, थोडं मैदानात बैलांना काय गुलाल नव्हता. आमची चांगला बैल घ्यायची इच्छा होती, पण हा बैल आम्ही दिसण्यावर गेलो ना त्या दिवशी सिमीमध्ये 4 नंबर सिमी फलटणला चांगल्या गाड्यांमध्ये सिमी काढला. बैल पळल्याशिवाय सिमी निघत नाही ना चांगल्या गाड्यांमध्ये. मग आम्ही ते फिक्स केला घ्यायचा आणि त्याच दिवशी आम्ही संध्याकाळी घेऊन गेलो.
बरोबर की. आता आपली गाडी कुठल्या नावानं पळते किंवा काय पहिल्यापासून जरा थोडस.
आता आपण जवळजवळ खेळात आता 10-15 वर्षे आम्ही, तर आमची गाडी मुकाई माता प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडकवासला आमच्या ग्रुपच्याच नावाने पळती पहिल्यापासून.
आणि आज राटणीच्या मैदानात गाडी पळाली गटाला, जबरदस्त. आजचा काय आनंद आहे, अनुभव आहे?
आता हे काय खेळ आहे, आज कोण जिंकणार आहे उद्या कोण जिंकणार आहे, हार जीत आहे, त्याच्यामुळे काय, पण बैल चांगला पळाला.
हा,
मग घेतल्याच आम्ही पहिलं मैदान आजचं आमच्याकडे आल्यावर तर बैल चांगलाच पळाला.
जबरदस्त. आता कुठल्याही खांदी उद्या काय प्रॉब्लेम आहे
कुठल्याही खांदी दोन्ही खांदी बाहेरचा बैल आहे, आतनं नाही बाहेरनं नाही.
आणि म्हणायचं नाही आतनं लागली बाहेरनं,
ह्याच्या आधी कसं व्हायचं की चिट्ट्या 5-5 6-6 टाकायला लागायच्या, कोण आतनं कोण बाहेरनं. हा बैल दोन्ही खांदी बाहेरचा आहे आणि बाहेरनं जास्त पळतो बैल, त्याच्यामुळे काय त्याची अडचण नाही. कसं चिट्टी एकच टाकली आता आणि त्या चिट्टीवर पळालो.
चिठ्ठी एकच टाकायची आणि पळायचं. आपल्या बरोबर कुठला बैल पळाला आता?
आपल्या बरोबर मावळ मुळशीतला वजीर म्हणून बैल आहे, ते आपला मित्रच आहेत, त्यांचा बैल आहे.
हा, साधारण आता एवढा त्या दिवशी पळाला होता फलटणच्या मोठ्या मैदानात राहिलेला. तुम्हाला म्हणजे एकदम नावातला पायरा नाही का भेटला आता आजच्या मैदानाला
कसं होतं बैलगाडा क्षेत्रात आता सध्याची परिस्थिती थोडी बिकट झालेली आहे. बिकट झाली म्हणण्यापेक्षा इथं अनुभवाला किंमत नाही राहिली, पैशाला किंमत राहिलेली आहे, माणसांना काय किंमत नाही राहिली. मी 100 जणांना बैल मागितला, पण काय कोण हा म्हणलं नाही. तो पोरगा हा म्हणला, त्याचा बैल आम्ही पुण्यातून घेऊन आलो. मग आता लोकांना माहिती बी नव्हता, सगळ्यांचं बरोबर आहे, सगळ्यांना फायनलला राहायला लागतं.
त्यांचा?
आता परिस्थिती आपल्या का समजा आपल्या कधी कोणी माहितला तरी आपण सुद्धा पटल लगोलग हा म्हणत नाही, पण होत्या ना आता इथून पुढे बाहेर देत्यात आणि लोक आम्हाला एवढा नाही काय प्रॉब्लेम येत बरं.
आता दाताला काय आहे बैल?
आता तिसरा दात लावलाय आमच्याकडे आल्यावर, दुसरा होता फलटणच्या मैदानात, आता तिसरा दात लावला.
म्हणजे अजून त्याचं पळण्याचं उमेद भरपूर आहे.
अजून लय बैल 2-4 आता नाही काळजी काय.
नक्कीच त्याचं शरीर यष्टी सुद्धा चांगली, परंतु जर बैल भरल्यानंतर न खरोखर तो बैल बघायचा आहे. जी जुनी मापातली बैल होती, साधी बैल, त्यातला बैल आहे.
हो, हा बैल आता तसा प्युअर जातीचा नाहीये, थोडा क्रॉस मध्ये लागतो, गावरान क्रॉस मध्ये. तर त्याच्याकडे बघून असं वाटत नाही की हा बैल तेवढ्या प्रमाणात पळत असेल म्हणून, पण बैलाला स्पीड चांगला आहे.
मालक कुठले आहेत किंवा यांनी घेतले?
त्यांना आम्ही घेतलाय श्यामसिंग राजपूत, छत्रपती संभाजी नगर, श्यामसिंग राजपूत म्हणून आहे, चांगली माणसं आहेत. त्यांच्या बरोबर एक ड्रायव्हर वगैरे आलते, श्याम म्हणून. सगळी माणसं चांगली आहे. आम्हाला व्यवहार झाला, एका शब्दात म्हणले तुम्ही व्यवहार झालाय, बैल फायनलला राहिला तरी तुम्हाला देणार, आणि त्या दिवशी आम्हाला बैल दिला त्यांनी.
बघा आता शक्यतो जरा एवढ्या 5-6 2-4 मैदानामध्ये त्या भागातली रिंगी छकडीची बैल धुमाकूळ घालतात.
तुम्ही एवढं फिरत असताय, काय कारण आहे की तिकडच्या बैलांना एवढं स्पीड आहे किंवा पळतात?
काय कारण आहे माहितीये का? खरी गोष्ट अशी माझं स्पष्ट मध्ये म्हणजे माझं वैयक्तिक की रिंगी टाकल्यामुळे बैलाला माणूस हाईटला दिसतो आणि त्याच्या भीतीने बैल ती जास्तच पळतात आपल्यापेक्षा.
हा,
आणि रिंगीव कसं होतं, रिंगीव माणूस उभा राहून आणतो, म्हणजे त्या बैलांना त्याचा फरक पडत असणार, बाकी काय एवढं नाही. आता ती बैल बऱ्यापैकी सातारच्याकडे आणल्यावर बऱ्यापैकी थोडी मापात पळतात, पण रिंगीव फरक पडायचं कारण की ड्रायव्हर उभा राहून गाडी आणतो, रिंगीवर माणूस उभा राहतो ना, त्याच्यामुळे बैलांना माणूस दिसतो कायम. आपल्या सातारच्याकडे बैलांना दिसत नाही माणूस.
महत्वाचा एक अनुभव सांगितला.
हा, त्याच्यामुळे बैल ती जास्त पळत असावा असा माझा अनुभव.
नक्कीच घरी मालकांना सुद्धा चांगला आनंद झाला असेल.
हा, मालकांना चांगला.
मित्रांनो बघू शकताय बैल. मित्रांनो, बैल नुसता पळून चालत नाही, बैलाला पळवण्यासाठी ड्रायव्हर, सुट्टी मेकर, सगळ्या गोष्टींची, सगळ्या मंडळींची गरज असते. ड्रायव्हरांना गाडी आणली. नमस्ते, नाव सांगा.
नमस्ते, मी संतोष ड्रायव्हर मोरगावकर. आजची जी गाडी पळाली ह्यात तर आम्हाला म्हणजे सर्व ग्रुपलाच आनंद वाटला की कारण की बरेच दिवस झाले की आम्हाला बी 4 महिने झाले गट बी गावला नव्हता त्यामुळे गाडी चांगली पळाली, आनंद वाटला.
बैलाविषयी काय सांगताल? काय बैलाकडे काय बघितलं तुम्ही? आता ड्रायव्हर म्हटल्यावर सगळ्यात जास्त बैलांविषयी माहिती, काय बघितलं बैला?
बैलांच्या विषयी मी त्या दिवशी फलटणला ज्यावेळेस बैल घेतला त्यावेळेस मला थोडीशी दुखापत झाली, त्यावेळेस मी नव्हतोच. आज पहिलंच मैदान हाणला मी बैल. बैल दोन्ही खांदी कडेने पळण्या म्हणजे काय अडचणच नाही दोन्ही खांदी पळायला.
कुठेही कशी गाडी लागू द्या.
हा.
मित्रांनो बघा, नक्कीच आता येणाऱ्या प्रत्येक मैदानात तुम्हाला शंभू बाजी ग्रुप खडकवासला हे नाव ऐकायला मिळणार. तशी ही दावण मित्रांनो म्हटलं तर फार प्रसिद्ध आहे. माऊलींच्या पालखीसाठी या दावणीची बैल जातात. बैलगाडी क्षेत्र आणि खिल्लारसाठी प्रसिद्ध असणारी दावण आहे. आणि त्यांचा बैल पळतो, त्यांची ही सर्व मंडळी, सर्वांचं खरोखर अभिनंदन.